प्रेमला पाहिजे होती लस्सी, प्रेमसाठी स्प्राईटचं नियोजन केले.
आणलंय मी.
नमस्कार कोल्हापूरकर, तर आजपासून आपण एक यूट्यूब चॅनल चालू केले, तर आपण एंटरटेनिंग व्लॉग टाकणार आहे, तर चांगला सपोर्ट करा. आणि व्लॉग सुरू करायच्या आधी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. तो कोल्हापुरात विनोद कॉर्नर जवळच हे देवेंद्र वडा व टी स्टॉल. वड्यासोबत इथं आपल्यासनी दोन प्रकारच्या चटणी, कांदा, सॉस आणि गरम गरम खुसखुशीत असा वडा. आणि वड्याची क्वालिटी म्हणला तर एकच नंबर आहे. आणि त्यासोबतच तर फक्कड असा चहा, कॉफी आपल्यासनी प्यायला मिळते. तुम्ही एकदा इथं यायला लागतंय. मित्रांनो, आम्ही एकत्र होऊन सगळे आता निघाले महालक्ष्मी मंदिरकडे, आता निघाले अंबाबाईला. आणि आमचं पब्लिक आता पुढे गेले बघा.
आम्हाला सोडून पब्लिक भावानं पुढे चाललंय. विचार करू शकता त्यांचा उत्साह केवढा झाला आहे.
पहिला व्लॉग असल्यामुळे मला पण जरा एक्साइटमेंट आहे, परत तुमचा सपोर्ट पाहिजे फक्त.
भावानं सपोर्ट करा आपल्या भावाला.
आणि कोल्हापुरात असल्यामुळे विषय नाही, सपोर्ट करणार कोल्हापूरकर हे मला माहितीच आहे, तरी पण सांगायचं कर्तव्य म्हणून मी सांगायला लागलो, सपोर्ट झाला पाहिजे. पोहोचलोय तोपर्यंत प्रेमला पाहिजे झाल्या लस्सी, पाहिजे होती लस्सी. प्रेमसाठी डायरेक्ट आम्ही तर स्प्राईटचं नियोजन केले.
आणलंय मी, मलाच रे.
कसं स्प्राईट प्यायला लागले इथं. स्प्राईट आता संपून आम्ही निघालो महालक्ष्मी मंदिराच्या रस्त्याने.
तर भावांनो, आम्ही आता पोचलो भवानी मंडपाशी. बघू शकता किती सुंदर नजारा लागला आहे भावांनो, बघू शकता.
आता निघालो आम्ही आता. आलोय आता, एक नंबर वाटलं बघा दर्शन घेऊन. आणि मंदिर तर टॉप आहे, आपलं यायला लागतंय कोल्हापूर एक एकदा. आणि देवीचं आपल्या दर्शन घ्यायला लागते. हा होता आपला आजचा व्लॉग, पहिलाच व्लॉग होता. कसा झाला आहे मला आता माहीत नाही, तुम्ही कमेंट करून सांगा. आणि शेअर सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
भावांनो, फॉलो कराय लागतं.
भावांनो, आता आपले भाऊ आपल्याने काय तर सांगणार आहेत.
भावांनो, सबस्क्राईब करायला लागते.